नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला भाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. रजमा खरेदी चालू आहे. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.